बाप का, दादा का, सबका बदला लेगा रे तेरा फैजल. हा गँग्स ऑफ वसेपूर मधला फेमस डायलॉग. रामधीर या मूवी मधलं एक महत्वाचं पात्र. फैजल हे सुद्धा मूवी मधले एक पात्र. रामधीर हा फैजलच्या आजोबा, वडील आणि भाऊ यांना मारतो. त्याचाच बदला फैजल खान रामधीरला मारून घेतो आणि स्वतःचा बदला पूर्ण करतो. जवळजवळ अर्ध्या हिंदी मूवीचा प्लॉट हा बदला या गोष्टीवरच चालतो. खून का बदला खून से याच एका वाक्यावर आपली आजची क्राईम स्टोरी आहे. एकतीस गोळ्या, एकतीस मृतदेहाचे तुकडे आणि त्या एकतीस तुकड्यांसाठी एकतीस कबरी. पोलिसांनाही गोंधळात टाकणारी ही केस जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय क्राईम स्टोरीज जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. आठ मे दोन हजार बावीस रोजी उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरात एक झोलाछाप डॉक्टर म्हणजेच नकली डॉक्टर स्वतःच्या क्लिनिकमध्ये बसला होता. तेवढ्यात त्याच्या क्लिनिक समोर एक स्विफ्ट कार थांबते. त्यातून चार जण उतरतात, क्लिनिकमध्ये येतात आणि डॉक्टरवर अंधाधुंद गोळीबार करू लागतात. क्लिनिक ज्या परिसरात होतं ती एकदम शांत जागा होती, त्यामुळे गोळीबाराचा आवाज त्या विभागाच्या कानाकोपऱ्यात लगेच पोहोचतो. अंधाधुंद गोळीबार करणारे ते चौघं डॉक्टरवर बरोबर एकतीस गोळ्या झाडून तिथून फरार होतात. हे क्लिनिक ज्या डॉक्टरचं होतं त्याचं नाव होतं शादाब, जो सध्या त्याच्याच क्लिनिकमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि आजूबाजूला पडल्या होत्या बंदुकीच्या गोळ्या. या गोळीबाराचा आवाज इतका भयंकर झाला होता की आजूबाजूचे अनेक लोक लगेच तिथे जमा झाले. पोलिसांना बोलावलं गेलं. डॉक्टर शादाबच्या मृतदेहाला पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आलं आणि पोलिसांनी हत्येचा तपास सुरू केला. पोलिसांना पडलेला पहिलाच प्रश्न हा होता की जर एखाद्या व्यक्तीला मारायला एक किंवा दोन गोळ्या पुरेशा आहेत तर डॉक्टर शादाबवर एकतीस गोळ्या झाडण्याचं कारण काय? हा प्रश्न गोंधळात टाकणारा होता. पोलिसांनी याच प्रश्नाच्या आधारे तपासाच्या अनेक दिशा शोधल्या. कोणीही एका व्यक्तीवर इतक्या गोळ्या तेव्हाच झाडू शकतो जेव्हा त्याच्या मनात त्या व्यक्तीबद्दल प्रचंड राग असेल. त्यामुळे डॉक्टर शादाबचा खून हा सुडाच्या भावनेतूनच झाला असावा अशी पोलिसांना शंका आली. पण चौकशी दरम्यान डॉक्टर शादाबच्या घरच्यांनी सांगितलं की शादाबचं कुणाशीही वैर नव्हतं. शादाबच्या घरच्यांनी असा जबाब दिला असला तरी त्या हत्येमागे वैर असल्याची पोलिसांची शंका कायम होती. एकतीस गोळ्या का मारल्या गेल्या या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेताना बुलंदशहर पोलीस हापूड शहरापर्यंत पोहोचले. बरोबर दोन महिन्यांआधी हापूड शहरात एका व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. त्या घटनेची तपासणी करताना पोलिसांना या हत्येचं आणि शादाबच्या हत्येचं काही ना काहीतरी कनेक्शन असल्याचं दिसलं. अठरा मार्च दोन हजार बावीस रोजी हापूड शहरात इरफान नावाच्या एका व्यक्तीची हत्या करण्यात आली होती आणि त्याच्या मृतदेहाचे एकतीस तुकडे करून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी एकतीस कबरींमध्ये दफन करण्यात आलं होतं. शादाब केसच्या गुंत्यात पोलिसांच्या हाती आणखी एक गुंता आला होता.
पण या गुंत्यामुळेच पोलिसांना शादाबच्या हत्येचं रहस्य उलगडलं. अठरा मार्चला हापूडमध्ये इरफान नावाच्या माणसाची जी हत्या झाली होती ती डॉक्टर शादाबचा भाऊ रागीब आणि त्याच्या तीन मित्रांनी मिळून केली होती. या प्रकरणात रागीबला अटक सुद्धा झाली होती. त्याला जेलमधून सोडवण्यासाठी त्याच्या बाजूने त्याचा भाऊ डॉक्टर शादाब हाच वकिली करत होता. इरफानला मारून त्याचे एकतीस तुकडे केले गेले आणि ते एकतीस ठिकाणी पुरले गेले. आपल्या भावाला इतक्या निर्घृणपणे मारल्यामुळे इरफानचे भाऊ संतापले होते. त्यांनी सुद्धा बदला घेण्याचा प्लॅन आखला. भावाचा बदला भाऊच असं ठरवून त्यांनी इरफानच्या एकतीस तुकड्यांच्या बदल्यात सुपारी देऊन डॉक्टर शादाबवर एकतीस गोळ्या झाडल्या आणि स्वतःच्या भावाचा बदला पूर्ण केला. बदला म्हणजे सूड घेण्याची भावना दुःख आणि विध्वंस वाढवण्याचं काम करतं. बुलंदशहर आणि हापूड पोलिसांनी दोन्ही मर्डर केसच्या तपासाच्या प्रत्येक दिशेला हाताळून आरोपींना गजाआड करण्याचं काम अखेर केलं. अशाच क्राईम स्टोरीज जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.